नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये साक्षी ना आता रूप बदलून राहते, म्हणजे तिने तिची खरी ओळख लपवून ठेवली, पण हीच खरी ओळख आता सर्वांसमोर येणार आहे. साक्षी कुठेतरी चाललेली असते आणि अचानक तिला ती एक लेटर मिळतं आणि त्या लेटरमध्ये लिहिलं असतं की तू सावध राहा. पण हे लेटर तिला नागराजने लिहिलेलं असतं. नागराजने महिपतला किडनॅप करून ठेवलं असतं आणि तो <clears throat> महिपतला म्हणत असतो की तुला माहिती नाही, पण तुझी साक्षी जिवंत आहे हे आम्हाला माहिती आहे आणि जर मी साक्षीचं सत्य पोलिसांना सांगितलं तर पोलीस तिला पकडून नेतील. पोलिसांचं नाव घेतल्यावरती नागराज मात्र घाबरतो आणि म्हणतो प्लीज माझ्या साक्षीला काही करू नको आणि माझ्या साक्षीचं सत्य पोलिसांसमोर आणू नको. तर इकडे अर्जुन आणि सायली प्लॅन करत असतात की नागराजचं सत्य शोधून काढण्यासाठी आपण सुमनची मदत घेऊया. सुमन काकू आपल्याला नक्कीच मदत करतील. नागराज काका कुठे जातात, घरी कधी येतात, फोनवर कोणाशी बोलतात ते आपल्याला नक्कीच सांगतील. आणि मग नागराजच्या जर आपण पाठलाग केला तर आपण महिपतपर्यंत नक्कीच पोचू शकू. आता साक्षीचं सत्य आणि नागराजचं सत्य दोघांचंही अर्जुन सायलीसमोर येणार का हे सर्व जाणून घेण्यासाठी पुढील एपिसोड बघा. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.